भारत कुवेत संबंधांना ऐतिहासिक महत्त्व आहे. दोन्ही देशांचा सामायिक इतिहास, व्यापारी संबंध आणि सांस्कृतिक भागीदारीवर हे संबंध आधारित आहेत. कुवेत भारताच्या प्रमुख व्यापारी भागीदारांपैकी एक आहे. तसंच भारताचा खनिज तेलाचा सर्वात मोठा 6व्या क्रमांकाचा पुरवठादार आहे. 2023-24मध्ये दोन्ही देशांमधला द्विपक्षीय व्यापार 10 अब्ज 47 कोटी डॉलर्सवर पोहोचला आहे. भारत कुवेत दरम्यानचे सांस्कृतिक संबंधही वृद्धिंगत होत असून मार्च 2023मध्ये कुवेतमध्ये भारतीय संस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच वर्षी एप्रिल 2024मध्ये कुवेत राष्ट्रीय रेडिओवर हिंदी कार्यक्रमांचं प्रसारण सुरू करण्यात आलं. यासह कुवेतच्या लोकसंख्येमध्ये अनिवासी भारतीयांचं प्रमाणही लक्षणीय आहे. अनिवासी भारतीय दोन्ही देशांमधल्या संबंधांमधला एक महत्त्वाचा सेतू आहेत. कुवेतमध्ये भारतीय समुदायाचे जवळपास 10 लाख लोक राहतात. 43 वर्षानंतर एखाद्या भारतीय पंतप्रधानांचा कुवेतचा राजकीय दौरा होत असल्यानं याला ऐतिहासिक महत्त्व आहे.